नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आदिवासी विकास विभाग भरती 2023 ॲड येऊन आणि फॉर्म भरून 8 महिने झाले. 8 महिन्यानंतर अजूनही हॉल तिकीट किंवा एक्झामची डेट मिळत नाहीये. या संदर्भात मध्यंतरी मीडियामध्ये किंवा संबंधित आदिवासी विभागाने काही जाहीर प्रकटने केली होती. त्यामध्ये काही प्रसिद्धी पत्रकामध्ये त्यांनी सांगितलं पण होतं की ही जाहिरात आम्ही का, ह्या जाहिरातीच्या अगेन्स्ट आम्ही एक्झाम का डिले करतोय. त्याला मध्यंतरी कारण दिलं होतं मराठा आरक्षणाचं. त्या संदर्भात मराठा आरक्षणाबाबत बरेचसे दिवस म्हणजे फेब्रुवारीमध्ये मराठा आरक्षण लागू झालं तरीसुद्धा त्यानंतरही 6 महिने झाले, अजूनही याबद्दल काहीच माहिती मिळत नाही. बरेचसे विद्यार्थ्यांचे मेसेज आणि कॉल आहे, बऱ्याचशे सोशल मीडियामधून ट्विटर कॅम्पेनिंग झालेलं आहे, बरेचसे प्रशासकीय अधिकाऱ्यांपर्यंत आपण मेल पोहोचवले, ट्विटर कॅम्पेनिंग केलेलं आहे, बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी अर्ज पण केली आहे, राजकीय पुढाऱ्यांनी सुद्धा या संदर्भात दखल घेतली आहे, पण अजूनही जाहिरात येत नाही. नुकतंच याबाबत सोशल मीडियामध्ये एक फिरणारं परिपत्रक तुमच्या समोर मी दाखवतोय आणि जूनमध्ये आलेलं परिपत्रक पण मी तुम्हाला दाखवतोय. तुम्हाला माहिती असेल ही जाहिरात आपण भरली नोव्हेंबर 2023 मध्ये आली होती, त्यावेळेस आपण फॉर्म भरले. ती फॉर्म भरून आता 8 ते 9 महिने कंप्लीट झालेली आहे, तरी सुद्धा अजून काही याच्याबद्दल माहिती येत नाही. यामध्ये आता परत एकदा जून 2024 मध्ये एक निवेदन किंवा प्रसिद्धीपत्रक आलं. त्या प्रसिद्धीपत्रकानुसार त्यांनी जे सांगितलं त्यानुसार काही प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनात आहे, जसं की परीक्षा कधी होणार हा तर प्रश्न गेली 9 महिन्यापासून आहे. दुसरा आहे पुन्हा जाहिरात येणार का, कारण जून 2024 मध्ये एक निवेदन आलं होतं, प्रसिद्धीपत्रक आलं होतं, त्यात सांगितलं होतं की आम्ही नव्याने जाहिरात देणार आहोत. तर नव्याने जाहिरात देणार असाल तर मग परत प्रश्न येतो की नवीन विद्यार्थी फॉर्म भरू शकणार आहेत का, ज्यांनी अजूनपर्यंत फॉर्म भरलेच नव्हते त्यांना परत संधी मिळणार का, हाही प्रश्न समोर येतोय. ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले त्यांना नव्याने अर्ज करता येणार का किंवा नव्याने त्यात एडिट करता येणार का, तर याचं उत्तर जी जिथपर्यंत मला माहिती काढता आली ती माहिती मी काढलेली तुमच्या समोर सांगतोय की नव्याने फॉर्म सुटण्याचे चान्सेस जास्त आहे. म्हणजे जुन्या विद्यार्थ्यांना फी परत भरण्याची गरज पडणार नाहीये, त्यांचा फॉर्म तिथे दिसणार, त्यांना वाटलं एडिट करायचं तर एडिट करू शकतात किंवा तो फॉर्म कॅन्सल करून नव्याने सुद्धा भरता येऊ शकतो. आता नव्याने भरला तर तुम्हाला फी मात्र परत भरावं लागेल, जुनाच फॉर्म तुम्हाला एडिट करून जर तो कंप्लीट केला तर तुम्हाला फी भरायची गरज पडणार नाहीये. नंतर नवीन विद्यार्थी फॉर्म भरू शकता का, ही जाहिरात जर नव्याने येणार आहे त्यांनी ज्या प्रसिद्धीपत्रकामध्ये उल्लेख केला आहे ते तुम्हाला मी दाखवतो, पण सुरुवातीला सांगून टाकतो त्याचा अंदाज त्या प्रसिद्धीपत्रकावरून मी लावलेला अंदाज तुम्हाला मी सांगतोय. कदाचित तुम्हाला नवीन विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्यास संधी मिळू शकते. दुसरा, एडिट करायला संधी आहे, फी परत भरायची गरज नाही आहे. फी पुन्हा भरावी लागणार का, तर नाही. आचारसंहितेच्या बाबत काय, आचारसंहिता तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्राच्या बाबत कालच निवडणूक आयोगाने घोषणा केली महाराष्ट्राची विधानसभा कदाचित दिवाळीनंतर होण्याचे चान्सेस त्यांच्या उत्तरामध्ये किंवा त्यांच्या चर्चेमध्ये दिसत होतं. कारण हरियाणा आणि जम्मू काश्मीर यांची घोषणा त्यांनी केली, पण दरवर्षीप्रमाणे हरियाणाबरोबर महाराष्ट्राची निवडणूक होत असते, पण ह्या वर्षी मात्र होणार नाहीये. सो त्यांच्या या संकेतावरून त्यांच्या चर्चेमधून असं जाणवतं की महाराष्ट्रामध्ये पाऊस पण खूप जास्त आहे, महाराष्ट्रामध्ये सध्या उत्सव जास्त आहे, गणपती उत्सव आहे, त्यानंतर नवरात्र उत्सव, त्यानंतर दिवाळी पण आहे. ह्या सगळ्या गोष्टी बघतात कदाचित दिवाळीनंतर ही तुमची निवडणूक होऊ शकते. कारण तुम्हाला माहिती आहे 9 नोव्हेंबरपर्यंत ही जी आता सरकारची बॉडी विधानसभेसाठी सरकार आहे हे आहे, विधानसभा स्थगित करता येत नाही, विधानसभा आहे ऑलरेडी, म्हणजे 9 नोव्हेंबर नंतर बरखास्त होणार आहे, मग 9 नोव्हेंबर नंतर हे लागणार आहे. मग दिवाळी ही ऑक्टोबरमध्ये, ऑक्टोबरच्या एंडिंगला आहे, मग कदाचित नोव्हेंबरमध्ये इलेक्शन होण्याचे चान्सेस जास्त असू शकतात किंवा दिवाळीनंतर. आता हे सगळे तर्कवितर्क लावले जातात त्यांच्या चर्चेवरनं, ॲक्च्युअल काय ते आपल्याला काही दिवसात कळलंच, पण तरी पण ही आचारसंहिता लक्षात जर घेतली तर ही एक्झाम आत्ता काही दिवसानंतर होण्याचे चान्सेस आहेत, म्हणजे पुढच्या महिन्यात पण होऊ शकते, लक्षात घ्या. मग आता पुन्हा प्रश्न येतो की परीक्षा कधी होणार आणि जाहिरात नवीन येणार का? तर मी तुम्हाला पाठीमागे थोडंसं घेऊन जातो. बघा, पाठीमागचे सगळे व्हिडिओ तुम्ही माझे बघितले असेल तर त्या व्हिडिओचे सगळ्यांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये बघायला मिळेल. सगळे व्हिडिओ म्हणजे एक्झाम कधी, एक्झामचं फॉर्म कधी सुटले होते, किती जागा आहे, कोणत्या पदासाठी किती जागा आहे, एकूण जागा किती आहे, कोणत्या विभागाला जागा आहे, नाशिकला किती, ठाण्याला किती, अमरावती किती, नागपूर किती आहे, त्याचबरोबर तुम्हाला त्या पदासाठी तुम्हाला सॅलरी स्ट्रक्चर काय असतं, एक्झाम कशी होणार आहे, एक्झाम पद्धती काय, सिलेक्शनची पद्धत काय आहे, किती विषयांचा अभ्यास आहे, किती मार्कांसाठी आहे, निगेटिव्ह मार्किंग आहे का, सगळं मी त्यात सांगितलं आहे. दहावीच्या मुलांना पण संधी आहे, पदवीधरांना सुद्धा संधी आहे. सो त्या जाहिराती तुम्हाला बघायची असेल त्या सगळ्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकलेली आहे, तिथे जाऊन सगळे व्हिडिओ तुम्ही एकदा बघून घ्या. आता मी घेऊन जातो बघा, ही जाहिरात तुम्हाला मी दाखवली आहे, सकाळ पेपरला पण आलेली होती. यात सगळे बघा 19 वेगवेगळे पद आहे, 19 वेगवेगळे पद आहेत. त्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल आयुक्तालय नाशिक, अपर आयुक्त नाशिक, त्यानंतर ठाणे, अमरावती, नागपूर या एकूण चार ठिकाणच्या ह्या जाहिराती, चार विभागाच्या जाहिराती आहे. टोटल ते जागा आहे नाशिकच्या 16 आहे, नाशिकमध्ये 166 पण आहे, त्यानंतर 145 ह्या ठाण्याच्या आहे, 83 जागा ह्या अमरावतीच्या आहे, 192 नागपूरच्या, टोटल 602 जागा होत्या आणि ह्या सगळे ह्या पदांची नावं आहेत. आता यानंतर ही जाहिरात भरली कधी आपण 23/11 पासून 13/12 म्हणजे डिसेंबर 23 पर्यंत फॉर्म भरलेले आहे आणि आता आपण ऑगस्टमध्ये आहोत, म्हणजे जवळपास 8 महिने या ॲडला येऊन झालेली आहे. नयना गुंडे, भारतीय प्रशासकीय सेवा, महाराष्ट्र राज्य नाशिकमध्ये हे आयुक्तालय आदिवासी विकास विभागाचं तिथून ही ॲड प्रसिद्ध झाली होती. आता यामध्ये एक प्रसिद्धीपत्रक आलं होतं बघा, 11 जून 2024 प्रसिद्धीपत्रक आहे, आदिवासी विकास आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नाशिककडनं हे आलेलं आहे. जाहीर प्रकटन त्यांनी काय केलंय, यात त्यांनी सांगितलं की आम्ही जाहिरात प्रसिद्ध केली होती 23/11/2023 ला, दिनांक 23/11/2023 ते 12/23 पर्यंत ऑनलाईन फॉर्म भरले आहे. सदर विविध पदांकरिता उमेदवारांचे ऑनलाईन पद्धतीने अर्ज प्राप्त झालेले आहेत या डेटला. त्यात त्यांनी सांगितलंय.
2024च्या महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 16 म्हणजेच यामध्ये फेब्रुवारीमध्ये आलेलं SCBCचं आरक्षण, मराठा आरक्षण आलं होतं, त्या संदर्भात या संवर्गाचा समावेश करून जाहिरात पुनश्च प्रसिद्ध करणे क्रमप्राप्त आहे. आता जाहिरात पुनश्च, हे वाक्य नीट लक्षात घ्या, जाहिरात पुनश्च प्रसिद्ध करणं क्रमप्राप्त आहे. आता जाहिरात पूर्ण प्रसिद्ध पूर्ण करायची की त्यामध्ये थोडासा बदल करायचे म्हणजे काय, रिसेंटली तुम्ही बघितले असेल राज्यसेवा आहे, MPSC मध्ये ज्या जाहिराती त्या जाहिराती असतील किंवा तत्सम मनपाच्या जाहिराती असेल, त्यामध्ये बदल एवढाच केला की ओपनचे जे विद्यार्थी SCBC मधनं गेले तर EWS मधनं SCBC तुम्हाला ट्रान्सफर करता येतं. ओपन असेल तर तुम्ही OBC certificate निघाला असेल तर OBC मध्ये शिफ्ट करता येतं, किंवा वयाधिक झाल्यामुळे फॉर्म भरताना आणि त्या विद्यार्थ्यांना परत एकदा संधी देण्यात येतं. असे तीन मुद्दे त्याच्यामध्ये ऍड करू शकतात या जाहिरातीमध्ये. पण त्यांनी जर हे वाक्य वापरलं की जाहिरात पुनश्च प्रसिद्ध करणं, म्हणजे पुनश्च प्रसिद्ध करण्याचा अर्थ असा होतो की ज्यांनी फॉर्म भरले त्यांना सुद्धा परत संधी हे देऊ शकतात या जाहिरातीद्वारे, पण ज्यांनी फॉर्म भरला त्यांना मात्र फी भरायची गरज नाही, त्यांना फॉर्म एडिट करता येऊ शकतो, असा अर्थ या वाक्यावरून निघतोय. असा अर्थ मला पण तुम्हाला सांगायचा आहे. पण बघूया काय होतंय. कदाचित माझ्या माहितीप्रमाणे आतापर्यंत SCBC लागू झाल्यानंतर ज्यांनी फॉर्म भरले वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये त्यांना संधी दिली, पण कोणती संधी दिली, ओपनच्या विद्यार्थ्यांना SCBC, OBC, EWS मध्ये जाण्याकरता किंवा वयाधिक झालेल्या विद्यार्थ्यांना तिथे फॉर्म भरण्याकरता संधी दिली होती, असा याचा अर्थ आतापर्यंत लागत आलेला आहे. पण यांच्या वाक्यानुसार जाहिरात प्रसिद्ध जर परत झाली तर नवीन विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. पुनश्च बिंदू नामावली अद्ययावत करून गट क संवर्गासाठी पुनश्च जाहिरात प्रसिद्ध करण्याबाबत शासन स्तरावरून सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. जून मध्ये हे सांगितलं त्यांनी, बघा जून गेला, जुलै गेला, ऑगस्ट गेला, अजून त्याचा काही पत्ता नाही आहे, बरोबर. तरी आदिवासी विकास विभागाची दिनांक 23/11/2023 रोजी जाहिरात तुर्तास स्थगित करण्यात येत आहे. याला स्थगिती आली का? या जाहिरातीला स्थगिती आलेली आहे. याची नोंद सर्व अर्ज भरल्या उमेदवारांनी घ्यावी. याबाबत आदिवासी विकास विभागातील क्षेत्रातील कार्यालयाकडून पुनश्च बिंदू नामावली अद्ययावत करण्याची कार्यवाही सुरू आहे. सदर बिंदू नामावली अद्ययावत झाल्यानंतर याबाबतची पुढील कार्यवाही सविस्तर करण्यात येईल, याची सर्व संबंधितांनी नोंद घ्यावी. नयना मुंडे, भारतीय प्रशासकीय सेवा यांच्या सहीनिशी हे परिपत्रक आलं होतं. आता रिसेंटली एक परिपत्रक मार्केटमध्ये फिरते बघा, काल परवापासून जाहीर प्रकरणाच्या कधीच हे मात्र जाहिरात त्याच्यामध्ये डेट दिसत नाही. जसं की पहिलं परिपत्रक होतं एक 11 जूनचं आणि या त्यांच्या लेटर हेडवरती होतं, मात्र आत्ताचं परिपत्रक हे असं फिरतंय. त्यावरून बऱ्याच विद्यार्थ्यांचे कॉल आहे म्हणून त्यांना सांगू इच्छितो की त्यांनी परत इथे एक्सप्लेन केलंय की ही जाहिरात कधी भरली आपण, 13/12/2023च्या दरम्यान ही ऍड आली होती, आम्ही फॉर्म भरले होते. आता त्यात त्यांनी सांगितलेलं काय बघा, हा जो SCBCचा प्रॉब्लेम होता त्यानुसार जाहिरात पुनश्च प्रसिद्ध करणं, बघा त्यांनी या सांगितलंय जाहिरात पुनश्च प्रसिद्ध करणे क्रमप्राप्त आहे. त्यानुसार पुनश्च बिंदू अद्ययावत करून गट क संवर्गाची पुनश्च जाहिरात प्रसिद्ध करण्याबाबत शासन स्तरावरून सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. त्याच परिपत्रकामधले हे वाक्य त्यांनी वापरले, फक्त इथे वेगळं एक वाक्य टाकलं त्यांनी. उक्त जाहिरातीबाबत काही अडचणी असल्यास 1800 264 0007 टोल फ्री या क्रमांकावर संपर्क साधावा असं सांगितलेलं आहे. असं म्हणजे तीच जूनचीच परिपत्रक आहे, ते परत रिपीट झालेलं आहे. सो याच्यावरून एक लक्ष येत आहे की जाहिरात पुनश्च प्रसिद्ध होणार का, तर जर तर मध्ये आहे, जाहिरात होऊ शकते पूर्णचे प्रसिद्ध, फक्त त्यामध्ये नव्याने विद्यार्थी, नवीन विद्यार्थी फॉर्म भरणार का याबद्दल शंका आहे. पण माझ्या माहितीप्रमाणे त्यांचं वाक्य जर बघितलं तर कदाचित फॉर्म भरता येईल. मी कदाचित शब्द जाणून बुजून वापरलाय, पण ज्यांनी फॉर्म भरले त्यांना काही करायची गरज नाही, फी परत भरायची गरज नाही, त्यांना एडिट करता येणार आहे. पण एडिट काय करता येणार आहे, SC SC संदर्भातलंच फक्त एडिट करता येणार आहे. त्या संदर्भात तुम्हाला मी मगाशी सांगितलं, तेवढं फक्त तुम्हाला बदल करता येणार आहे, बाकी यामध्ये काही बदल करता येणार नाहीये. सो अपेक्षित आहे की जाहिरात लवकरात लवकर यायला पाहिजे. जाहिरात इन the sense मला असं म्हणायचं की परीक्षेची डेट लवकरात लवकर यायला पाहिजे. सो तुम्ही अभ्यास करत असाल तर अभ्यास कंटिन्यू ठेवाच, जास्त त्याच्यात तर्कवितर्क लावू नका. या आठवड्याभरात कदाचित, या आठवड्यात म्हणजे हा पुढचा आठवडा आहे, ह्या पुढच्या आठवड्यात कदाचित डिटेल्स सगळं तुमच्या समोर क्लिअर क्लिअर चित्र उभं राहील. जूनमधलं परिपत्रक लक्षात घेतलं तर आता 2 महिने झालेले आहे. सो पुढच्या महिन्यात क्लिअर कट तुमच्या समोर एक्झामची डेट येण्याची शक्यता आहे, कारण महाराष्ट्र विधानसभेचं इलेक्शन सुद्धा थोडं पुढे जाण्याची शक्यता असू शकते, म्हणून ही डेट तुम्हाला लवकरात लवकर भेटेल. सो सगळ्यांनी अभ्यास चालू ठेवा, पुढच्या आठवड्यात याच्याबद्दलचा अपडेट मी तुम्हाला देतोच. काही शंका असेल नवीन विद्यार्थी किंवा जे विद्यार्थी अभ्यास करत असेल त्यांच्यासाठी इग्नाइट अकॅडमीकडे सर्व समावेशक अशी सरळ सेवेची बॅच इथे अवेलेबल आहे, फक्त 1500 रुपयात तुम्हाला इथे अवेलेबल आहे. काही शंका असेल तर तुम्ही या नंबरला कॉल करू शकता, 8888256117. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.